शिरढोणजवळ टायर फुटल्याने कार पलटी होऊन झालेल्या अपघातात एक जण जखमी. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर शिरढोण गावानजीक अनुपमा हॉटेलसमोर गाडीचे टायर फुटून गाडी पलटी होऊन झालेल्या अपघातात एक जण किरकोळ जखमी झाला आहे. हा अपघात काल रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडला आहे. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवरून मिरजवरून सावळज गावाकडे प्रितेश गजानन फासे हे आपली I twenty car क्रमांक M H ten C A एकोणीस ऐंशी घेऊन निघालेले असताना शिरढोण गावानजीक असणाऱ्या अनुपमा हॉटेलसमोर अचानकपणे गाडीचे टायर फुटल्याने कार गाडी रस्त्याकडेला असणाऱ्या मोरी पुलावरून खाली सुमारे पन्नास फूट पुढे जाऊन पलटी होऊन पडली. यामध्ये गाडीचे चालक प्रितेश फासे किरकोळ जखमी झाले आहेत. अपघात इतका गंभीर होता, परंतु दैव बलवत्तर म्हणून प्रितेश यांना गंभीर इजा झाली नाही. अपघात ठिकाण पाहिले असता निश्चितच यामध्ये काहीतरी वाईट घडले असावे असे वाटते, परंतु तसे काही झाले नाही. या अपघातात कार गाडीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. घटनास्थळाचा कवठे महांकाळ पोलिसांनी पंचनामा केला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.